सूर लागू दे रे. लेखक महेश कराडकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सूर लागू दे रे. एखाद्याबद्दल बोलताना आपण अगदी सहज म्हणून जातो, त्याचा आता व्यवसायात सूर लागलाय, संसारात त्यांचे सूर चांगले जुळतायत. किंवा शाळेतली प्रार्थना म्हणताना कधीकधी गुरुजी जोरात सांगायचे, एका सुरात म्हणा रे. जिथं जिथं काही चांगलं चाललेलं असतं तिथं तिथं हा सूर जमलेला असतो, जमावा लागतो. जणू आपल्या प्रत्येकाची प्रार्थनाच असते, सूर लागू दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे रे. मंगेश पाडगावकरांनी किती साध्या आणि सोप्या शब्दात सांगितलंय बघा. पण हे सुरांचं गाणं तेवढं सोपं असतं? परवा ज्येष्ठ बासरीवादक पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरासिया सांगलीत आले होते. सुप्रसिद्ध गायिका विदुषी मंजुषा कुलकर्णी यांच्या अपार कष्टातून सांगलीत गुरुकुल नावाची शास्त्रीय संगीताचं शिक्षण देणारी संस्था अतिशय उत्कृष्ट कामगिरी करते. या गुरुकुलाच्या मारुती चौकातल्या नवीन काकासाहेब चितळे सभागृहाचं उद्घाटन करण्यासाठी हरिजी सांगलीत आले होते. पंडित व्यंकटेश कुमार, पंडित उल्हास कशाळकर, पंडित विकास कशाळकर अशी संगीत क्षेत्रातली दिग्गज मंडळी होती. या छोटेखानी सोहळ्यात संगीताविषयी सांगताना हरिजी म्हणाले, सूर लागणं ही परमात्म्याची देण असते. अजूनही मी माझ्या मनात असलेला संगीतातला तो सा शोधतोय. अजूनही मी रोज संगीत नव्यानं शिकत असतो. 7 स्वरांपैकी प्रत्येक स्वराचं एक वर्तुळ असतं आणि तो प्रत्येक सूर लावताना गायक, वादक, कलाकार त्या प्रत्येक सुराच्या वर्तुळाचा केंद्रबिंदू गाठण्याची आस मनी धरून असतो. 5-6 तप संगीताची अखंड तपश्चर्या करणाऱ्या पंडित हरिप्रसादजींचे ते शब्द ऐकताना त्यांची स्वरांवरची अपार भक्ती, वयाच्या 86व्या वर्षीही त्यांच्यातला सुरांचा नव्यानं ध्यास घेणारा विद्यार्थी पाहून थक्क झालो. संगीताचा अवघा समुद्र बांबूच्या पोकळ वाशापासून बनवलेल्या त्या बासरीच्या 6 छिद्रातून आपल्या बोटांनी सहज नाचवणारा हा सुरांचा जादूगार अतिशय कळकळीनं उपस्थित मुलांना आणि रसिकांना विनम्रपणे संगीत शिक्षणाचं जणू मर्म सांगत होता. देशात परदेशात भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्यात पंडित हरिप्रसादजींचा फार मोठा वाटा आहे.
खूप वर्षांपूर्वी पंडित शिवकुमार शर्मा संतूरवादक आणि पंडित ब्रिजभूषण काबरा गिटार यांच्याबरोबर त्यांनी साकारलेला कॉल ऑफ the valley हा अल्बम आजही जगभरातल्या संगीतप्रेमींच्या मनात दऱ्याखोऱ्यातून आवाज यावा तसा घुमतो आहे. चित्रपटसृष्टीतल्या अनेक संगीतकारांबरोबर अनेक गाण्यांमधून अजरामर झालेलं त्यांच्या बासरीचं योगदान सर्वज्ञात आहे. पण पंडित शिवकुमार शर्मा यांच्या साथीनं शिवहरी या नावानं सिलसिला, फासले, लम्हे, चांदनी, डर यासारख्या अनेक चित्रपटांना त्यांनी दिलेलं संगीत प्रत्येकाच्या मनात श्रीकृष्णाच्या बासरीसारखंच अवीटपणे पाझरत राहिलं आहे. एकेका सुरासाठी केलेल्या तपश्चर्येमुळंच त्यांनी आपलं हरिप्रसाद हे नाव सार्थक केलं आहे. जगभरातल्या प्रत्येक जीवाला आपल्या गोड बासरी वादनानं आत्मशांतीचा, आत्मनिर्भरतेचा, परमात्म्याशी एकरूप होण्याचा जणू परमानंद त्यांनी मिळवून दिलाय. त्यांच्या मनात असलेली भावनाच जणू मंगेश पाडगावकरांच्या शब्दांनी, सुधीर फडके म्हणजेच बाबूजींच्या सार्थ आवाजानं आणि यशवंत देवांच्या संगीत संयोजनानं मराठी मनामनात जागवली आहे असं मला वाटतं. एक एक नक्षत्राचा दिवा लागताना आणि फुले होण्यासाठी कळ्या जागताना, पौर्णिमा स्वरांची माझ्या तुला वाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे रे, सूर लागू दे रे. या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक महेश कराडकर, सांगली. त्यांचा मोबाईल नंबर 9423036007. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.